गेल्या 3 दिवसापासून kalyan Dombivli परिसरात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे उल्हास नदीसोबतच वालधुनी नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढली आहे. परिणामी नदीलगतच्या सखल भागांमध्ये पाणी शिरले आहे. kalyan पश्चिमेकडील घोलपनगर परिसरात वालधुनी नदीचे पाणी शिरल्याने अनेक घरांमध्ये तसेच सोसायटींमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. kalyan पश्चिमेकडील घोलपनगर परिसरात वालधुनी नदीचे पाणी शिरल्यानंतर काही चाळी व इमारतीच्या घरांमध्ये पाणी साचले. या परिस्थितीला गंभीरतेने घेत kalyan Dombivli महानगरपालिका प्रशासनाने तत्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. पालिकेच्या पथकाने अनेक नागरिकांना सुरक्षित बाहेर काढून स्थलांतरण केंद्रात हलवले. केवळ स्थलांतरच नव्हे तर त्यांच्या खाण्यापिण्याची व तात्पुरत्या निवाऱ्याचीही व्यवस्था करण्यात आली असल्याचे केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त प्रीती गाडे यांनी सांगितले. 3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असून प्रशासनाने सतत पाळत ठेवून मदतकार्य सुरू केल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
मागील 2 दिवसाच्या सततच्या मुसळधार पावसामुळे kalyan Dombivli महानगरपालिकेच्या ब प्रभाग क्षेत्रातील घोलपनगर येथील मातृछाया सोसायटी हा सर्व परिसर आहे, हा लो लाईंग असल्यामुळे 2 दिवसाच्या सलगच्या पावसामुळे येथे पाणी साठलेलं आहे. प्रशासनामार्फत सकाळपासूनच लोकांना त्यांच्या घरामधून रेस्क्यू करून सुरक्षित ठिकाणी स्थलांतरण केलेलं आहे. त्याचबरोबर प्रशासनामार्फत त्यांना खाण्याची वगैरे सुविधा केलेली आहे. तरी आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना हे आवाहन करू इच्छिते की विनाकारण कोणीही घराबाहेर पडू नका आणि प्रशासनास सहकार्य करा. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.